नमस्कार, सगळ्यात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी दीक्षा गुरव माझ्या कोकण कन्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर मी आली आहे माझ्या गावी. तर माझ्या सासूबाई काजू काढून आणल्या होत्या, तर मला दाखवत होत्या किती झाल्यात त्या. आणि त्यानंतर मी बसली भाकरी करायला. चुलीवरची भाकरी एकच नंबर. तर गावाकडे असं चुलीवरती भाकरी भाजायला खूप मजा येते आणि मला खूप आवडतं चुलीवरचं. माझ्या घरी गॅस पण आहे, तरी पण मला चुलीवरती जेवण बनवायला खूप आवडतं. तर जेवण बनवता बनवता आमच्या मिस्टरांच्या आत्या आल्या होत्या, त्या बाहेर उभ्या होत्या, त्यांच्या मागे लागली गाय. तर त्यांची मजा चालू होती बाहेर. तर माझे मिस्टर बोलले चल थोडं जाऊन बघून येतो. तर त्या गाईला बाजूला करतात त्या, तर काय जातच नव्हती गाय. भाकरी तर माझी बनवून झाली होती. मग त्याच्या सोबत मला जवळा बनवायचा होता, सुकी मच्छी. तर सुक्या मच्छीत होता जवळा. तर तो मस्तपैकी तवा गरम झाला होता भाकरीचा, त्याच्यावरती मी मस्तपैकी असा जवळा भाजून घेतला. आणि त्याच्यानंतर तो पाण्यामध्ये स्वच्छ धुवून कांदा टोमॅटो वगैरे टाकून त्याची भाजी बनवायची होती. मी मस्तपैकी तव्यावरती मी तेल टाकलं. तेल गरम झालं होतं, त्याच्यामध्ये कांदा टाकला, तो मस्त असा भाजून घेतला. अशा प्रकारे कांदा भाजून झाला होता, त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकला. टोमॅटोवर आणि कांदा मी मस्तपैकी असा भाजून घेतला. त्याच्यानंतर मला सगळे मसाले त्याच्यामध्ये ॲड करायचे होते. ते कांदा टोमॅटो भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मिरची पावडर टाकली, गरम मसाला, हळद असे सर्व टाकलं आणि असं मस्तपैकी जवळा तयार करून घेतला. आणि त्याच्यानंतर मी माझ्या मिस्टरांना विचारलं, म्हटलं भाकरी इथे खायची आहे तुम्हाला की आपण काजू बघायला जायचे आहे, तिकडे जाऊन खायचे. तर मग मुले पण म्हणाली की माझी मुलं पण होती ना सोबत, तर मुलं पण म्हणाली मम्मा आपण तिकडे जाऊन वनभोजन करू मस्त. म्हटलं ठीक आहे चालेल म्हणून. तर मी काजूमध्ये जायचा व्हिडिओ पार्ट 2मध्ये करणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर अशा प्रकारे माझा जवळा तयार झाला होता. तर मग डबे भरून मला काजूमध्ये घेऊन जायचे होते. अशा प्रकारे त्याच्यामध्ये मी थोडीशी कैरी टाकली आणि कैरी थोडीशी जावी म्हणून त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं, जेणेकरून कैरी नरम होईल. अशा प्रकारे माझा जवळा रेडी झाला आणि आम्ही आता टिफिन भरून जाणार आहोत काजूत. तर माझा व्हिडिओ तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.